आमच्या इथं झोपडपट्टीमध्ये बबलूजी लांडे होते. ते आता पहिले 8 वर्षापासून काम करूनच आले आणि आताही काम करतच आहे, भलेही ते त्याच्या पद चालला गेला. आणि जसा खोब्रागडे आहे तो बी आता तो इलेक्शनमध्ये उभा नाही आहे, पण तो बी काम करतच आहे आमच्या झोपडपट्टीत. बाकी तर कोणी आले नाही आणि आमचं काम करून नाही आले. त्याला तिकीट द्यायला पाहिजे नव्हती ना, तो काम करूनच आला आणि त्याला तिकीट द्यायला पाहिजे नव्हती. जसे खोब्रागडेले काम करतात बिचार, तो इकडे तिकडे धावत आहे, त्याला पण तिकीट नाही.
हो, दिल्या नाही ना. तो माणूस काम करते आणि चांगला आहे, त्या माणसाला तिकीट का बरं नाही दिल्या बा? दुश्मनी आहे का त्याच्यासोबत काही? आम्हाला तोच पाहिजे. त्यानं लगेच कामं केले आमच्या मौज्यामध्ये. आणि एवढा माणूस चांगला आहे का गरिबाच्या हकाचा आहे? स्वतंत्र राहील ना, तिकीट नाही मिळाली तर आम्ही मदत करू त्याला.
नाही, पण मिळाले पाहिजे होते ना. आमच्या झोपडपट्टीची सुविधा तेच करते. केव्हाही फोन केला तर येते एका शब्दावर आणि केव्हा बी आमचा काम करते. काय ते करते, आम्ही त्याला म्हणत आहो ना, काम तुम्ही उभं तरी आम्ही एकमत तुम्हाला देऊ बा म्हणून.
आपल्याला बबलू लांडे आहे ना खोब्रागडे.
का बरं असं?
कोणताही काम पडला तो येते बबलू लांडे <clears throat> आपल्याकडं. ज्यांच्यावर काम पडलं त्यांच्यावर ते येतात.
बाकी कोणते
मग कोणी मेंबर येत नाही ना, कोणी येऊन पाहत नाही.
बबलू भाऊ एक नंबर आहे, वोटिंग त्यालेच जाणार आहे. आपला खोब्रागडे आहे, संदीप खोब्रागडे, ते अपक्ष आहे वाटते. यावेळी सीट नाही भेटली आहे त्यांना.
त्यांच्याचकडे जाणार, ते अपक्ष असो काही असो, त्यांनाच जाणार आहे वोट.
सर, आमच्या इकडचे जे बबलूजी लांडे होते त्यांना 8 वर्षापासून त्यांना पूर्ण सहकार्य केला, कार्यकर्ता होते आणि यावर्षी त्यांना तिकीट नाही मिळाले. याचं कारण काय? आमच्या इकडं सगळं सोय उपलब्ध करून दिली, नळाचे पाणी, इलेक्ट्रिक लाईट, सर्व रोड रस्ते आणि मुरुम टाकून दिला त्यांना, तरी पण हे तिकीट मिळाली नाही. आमचं अपेक्षा कसं आहे बबलूजी लांडेकडं आणि एक ते आपला खोब्रागडे आहेत, त्यांना आम्ही सपोर्ट करू आमच्या एरियामधून, पूर्ण आमच्या प्रभागामधून.
जेव्हा आम्ही त्याच्या घरी गेलो, आम्हाला प्रमाणपत्र पाहिजे का रहिवासी दाखला पाहिजे, ते आपल्या हातातले कामं टाकून आमची त्यांनी सहकार्य केला, धावून आले आणि आम्हाला मिळवून दिला. अशा माणसाला तिकीट नाही मिळेल तर आम्हाला नाराजी, सहकार्य आम्ही त्यांनाच करू.
लांडेबद्दल तर आपलं पूर्ण 100% मत आहे.
का बरं असं?
का बरं म्हणजे त्यांनी पुष्कळ कामं केले. अर्ध्या रात्री फोन केला तरी ते धावून येतात, दुसरा कोण नाही येत. 5 वर्ष ते मेसरामीन होती, ते फिरून नाही पाहिलं एक दिवस का. आणि ते केव्हाही अर्ध्या रात्री येतात आणि हे सफाई पूर्ण लांडे करतात.
डुकरं मरतात तर डुकरं फेकतात, डुकरं मरतात तर डुकरं फेकतात. बोरिंग सुधरवून दे म्हणले तर बोरिंग सुधरवून देतात. पाणी येते आता नळाले भरपूर, नाही तर मोटर शिवाय पाणी नाही येत होतं ना पहिलं.
4 गुण पाणी नव्हतं.
4 गुंड पाणी नाही येत होतं, आता बरोबर पाणी येते. तर मग त्या इथले नाही धावून तर कोण धावून आम्ही सांगा. आमच्या इकडे तेच धावून राहिले ना, आले तेव्हाचे तेच, थोडंसं फोन केलं तरी ते येतात.
त्या व्यक्तीनं कामं केलेले आहे ना, काम बोलता है आदमी का.
त्यांना रात्रंदिवस लोकांसाठी येणं जाणं, कोणी पण गेला त्याच्याकडे तरी तो वापस नाही येत ना. आणि तो 5 वर्ष त्याचा कार्यकाल खतम झाल्यानंतर बी तो इथं जोडून राहिला आहे, म्हणून ते लोक नाव घेते त्याच्यावाला. नाव आहे, काम बोलताय उसका. आता तुम्ही तर पाहिला, आता जनतेमध्ये त्याच्यात आहेच नाव. कारण आता तो त्याला तिकीट नाही मिळाली, पक्षाची तिकीट मिळायला पाहिजे होती त्याची त्याला, पण पक्षाने तिकीट नाही दिली. का बरं नाही दिली ते आता त्यांनाच माहीत आहे, पण त्या माणसाला.